ऑल ओव्हर इंडिया एक डझन फ्रूट क्रेट हे होम डिलिव्हरी देण्याचा प्रयत्न आम्ही गेले पाच ते सहा वर्ष करत आहोत आणि तो बऱ्यापैकी सक्सेसफुलही झालेला आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज उनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल गाव गझालीवर. तर मित्रांनो, माझ्या आवाजातल्या एक्साइटमेंटवरूनच तुम्हाला कळलं असेल की मी आज किती एक्सायटेड आहे, कारण आज तीन चार दिवसांनी बागेत अशी एक मोठी फेरी मारली आणि जे दृश्य पाहायला मिळाले ते अतिशय आनंददायक होते. माझ्या मागे तुम्ही बघत असाल, जे दृश्य मी पाहिले ते तुम्हालाही आता दिसत असतील. आणि साधारण सध्या आपल्या आंब्याच्या बागेची परिस्थिती काय आहे, कितपत आंबा आहे, केव्हा पहिले आपण काढणी करू, याबाबतची सर्व माहिती आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनल गाव गझालीला सबस्क्राईब करा. तर चला बागेत आता एक फेरी मारूया. केशरची कलमं जी आहेत ती बघूया कितपत चांगली फुटलेली आहेत आणि कितपत त्याच्यावर आता फ्लावरिंग स्टेजनंतर कणी, कणीनंतर आंबा ह्या स्टेजवर किती कलमं आलेली आहेत हे साधारण तुम्हाला मी आता दाखवतो. आणि त्याच्यानंतर हापूस हा जो आहे प्रामुख्याने आपल्या बागेमध्ये हापूसची कलमं आहेत, तर हापूस आंब्याची सध्या काय परिस्थिती आहे आपल्या बागेमध्ये ते सगळं आज आपण इथे बघणार आहोत. तर सुरू करूया माझ्या मागचा जो केशरचा जो कलम आहे ना तो बघायला. हे बघा, हा आहे केशरचा फळ, असा लांब असा फळ असतो हा. आणि एकंदरीत माझा बघा हे खाली केशरचा फळ बघा, मस्त सुंदर असा मोठा आहे. आणि हा एक आहे हापूसचा झाड. आता जस्ट कुठे कुठे येतं ह्याच्यावर कणी दिसायला लागलेले आहेत. हे बघा, हे आता कणी इथे आहेत तयार झालेले. बघा, हा पण एक केशरचा झाड आहे. केशर बऱ्याच चांगल्या प्रमाणात लागलेला आहे. इथे बघा, इथे आहे, इथे काही लहान केशर आता धरलेले आहेत. आता इथे बऱ्यापैकी चांगले असे आता मोठे आंबे झालेले आहेत. हे या आंब्यांना आणखीन साधारण तरी बघायला गेलो महिनाभर तरी आहे अजून काढायसाठी. एवढ्यात काही आंबे ह्या कलमावरचे तरी निघणार नाही आहेत, कारण लहान आहेत अजून. वा, या झाडावरच्या केशरची साईज बघा, जबरदस्त. बघा, कडक केशर ह्या वर्षी चांगला धरलाय, मस्तच धरलाय. बघा इथे बघा, क्या बात आहे. प्रत्येक बागेमध्ये ना एकाच वेळी पूर्ण बाग येत नाही, टप्प्याटप्प्याने येते.
तर साधारण काही कलमं जी आहेत ते आजपासून दहा दिवसानंतर आंबे काढायला तयार झालेली आहेत. काही कलमं जी आहेत ती साधारण आणखीन वीस दिवसांनी म्हणजे आजपासून वीस दिवसांनी आंबे काढायला झालेली आहेत. काही कलमं जी आहेत जसं आता आपण बघितलं तो साधारण एका आणखीन एका महिन्याभराने त्याच्यावरचे आंबे काढायला झालेले आहेत. हा एक केशरचं झाड बघा काय मस्त आलं आहे आणि बऱ्यापैकी मोठेही झालेले आहेत ते केसर. पण आपल्या बागेतला केसर आहे ना तो खूप मोठा होतो, अजूनही मोठा होतो. आपल्याबरोबर आहेत मुणग्यातले अहिर भाऊ, जे बरीच वर्ष आता ह्या आंब्याच्या व्यवसायात आहेत आणि बऱ्याचशा बागा त्यांच्या नजरेखालनं गेलेल्या आहेत. तर अहिर भाऊ, आता मला असे आंबे दाखवा जे साधारण एक दहा ते पंधरा दिवसांमधनं आता तयार होतील आणि काढायला रेडी झालेले आहेत. कारण आता आपण बघायला गेलो तर ते बघा ह्या कलमावरचे आंबे आपल्याला दिसत आहेत. सुंदर प्रकारे असे आता ह्या कलमावर आंबे लागलेले आहेत बघा. बघा हे अजून छोटे आहेत, मोठे व्हायचे आहेत. ते आंबे तुम्ही बघाल ते मोठं आहे. ते ह्याला म्हणतात रिफ्लावरिंग स्टेज, की एका मोहरामधनं पहिला फ्लावर जो असतो तो पूर्णपणे गळून जातो, पण मागचा जो फ्लावर असतो जो परत आलेला आहे तो चांगल्यापणे धरतो. हे तयार झालेले दिसत आहेत बघा. आणि आता आपण आहोत जानेवारीच्या चोवीस तारखेला. तुम्ही घड्याळ माझा बघू शकता, सहा चार सव्वीसच्या खाली तारीख आहे एक चोवीस. तर आज आहे जानेवारीतली चोवीस तारीख. हा बघा ह्या आंब्याची साईज बघा, माझा हात धरतो. सुंदर असा एक तीन आंब्याचा झुपका इकडे लागला आहे आणि क्वालिटी पण बघा अजिबात, होय तिन्ही एक लेवलच्या आंब्याला अजिबात कुठे त्या आंब्याला डाग नाही आहे. वाह, हे बघा आता आपण मोहर म्हणतो ना, प्रत्येक मोहरामध्ये काही प्रत्येक फूल हे आंबा बनत नाही, पण ह्या झाडाला जर तुम्ही बघाल ना सुंदर प्रकारे असे प्रत्येक फांदीला मोहराची काठी आहे आणि सेटिंग बघा काय जबरदस्त लागलेली आहे. आणि अशा प्रकारे आंब्याचे जे फांदे असतात त्याला टेका दिला जातो, कारण काय होणार आता हे आंबे लहान आहेत त्यामुळे तेवढा वजन त्यांना नाही आहे, पण जशी जशी ही या फांदीवरची सेटिंग जी आहे ती मोठी होणार ना तसं त्याचं वजन वाढणार आणि वजन वाढल्यावर ते आंबे आणि फांदी वजनाने खाली येते आणि त्यांनी फांदी तुटू शकते. प्लस खालचे जे आंबे आहेत ते जर जमिनीला टेकले की मग त्याला मुंग्या म्हणा, जंत म्हणा, किडं म्हणा, ते त्याला हे होतात आणि डागी होतात ते आंबे. तर इथे एक ग्राफ्टिंगचा एक उत्तम एक उदाहरण तुम्हाला दाखवतो. ग्राफ्टिंग आपण म्हणतो ना की एका दुसऱ्या जातीच्या आंब्याला आपल्याला जो आंबा हवा आहे त्याचा एक ग्राफ्ट असं चिकटवला जातो आणि त्याच्यातनं एक कलम कसं तयार होतं त्याचं एक उत्तम आद उदाहरण आता इथे बघूया.
हे बघा, ह्याला मराठीत कुंठी म्हण खुंटी म्हणतात आणि इंग्लिशमध्ये ग्राफ्ट केलेलं झाड म्हणतात, ग्राफ्टिंग. ते खालचं जे तुम्हाला खोड दिसतंय ना, हे रायवळ आंब्याचं खोड होतं आणि त्याला ग्राफ्ट केलेलं हे हापूस आंबा होता. आणि एकदा तो हापूस आंबा जगला की मग रायवळ आंब्याचा जो खोड असतो ना, तिकडनं तो आंबा कट केला जातो. हे बघा, सुंदर असा कलम आता आलेला आहे. इथले जर आंबे बघायला गेलात ना की थोडा वेळ आहे, काही काही कलमांवर असे आंबे आहेत जे येत्या दहा दिवसांमध्ये निघतील. पण काय असतं, समजा आंबा तयार जरी झाला तरी तो आपल्याला मुहूर्ताशिवाय काढता येत नाही. एक जसं आपण म्हणतो की पहिलं कुठलंही चांगलं कार्य करताना आपण देवाला एक वंदन करतो, तशाच प्रकारे देवाला नारळ दाखवला जातो आणि पहिला आंबा जो आहे तो काढल्यानंतर देवाला अर्पण केला जातो. त्याच्यानंतर आंब्याची काढणी कुठल्याही बागेत सुरू होते. नाही, लांबून मोठा दिसत होता, सावलीमुळे पण आहे. तरी बघा, एक साधारण या हाताच्या हाय साईजपेक्षा थोडा लहान आहे तो आंबा. होय, हे बघा, मस्त असा उत्तम दर्जेचा तो आंबा बघा, मस्त मोठा आहे तिकडे. उत्तम दर्जेचा असा देवगड हापूस देवगडामध्ये आता लागलेला आहे. आणि काहीच दिवसांमध्ये आता आपला जो आंब्याचा जो सीझन आहे, ज्याची वर्षभर आतुरतेने सगळेच वाट बघत असतात, फक्त भारतभर नाही तर जगभर वाट बघत असतात, तो सीझन आता सुरू होणार आहे. असे आंब्याची सेटिंग बघितली ना की जबरदस्त मजा येते. आंबे बघा काय लागलेले आहेत, सुंदर. आणि आंब्याचा सीझन जेव्हा मी लहान होतो ना, मला वाटायचं की आंब्याचा सीझन म्हणजे फक्त फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, म्हणजे ह्या सीझनमध्ये फक्त आपल्याला कष्ट करायचं आहे, बाकी वर्ष फक्त बसून खायचं आहे. पण तसं अजिबात नाही आहे. जेव्हा मुंबईवरनं मालवणला आलो आणि बाग आम्ही आमची बघायला लागलो, तेव्हा कळलं की ते जे तीन महिने असतात ना, फक्त ते तीन महिने आराम असतो जेव्हा आंबा झाडावर लागलेला असतो. बाकी इतर जे अकरा द-, दहा महिने आहेत, नऊ महिने आहेत ना, कंटिन्यू श्रम करावं लागतं. काही ना काही काम हे बागेत असतंच, साफसफाई म्हणा, काही तणनाशक मारायचे आहेत म्हणा, राखण्या आपल्याला बागेमध्ये ठेवायला लागतात, मेंटेनन्स म्हणा, कुठे चिरे गडगे पडले आहेत ते आपल्याला बघावं लागतं. तर आता अहिरभाऊ, तुमचा साधारण एकंदरीत अनुभव या क्षेत्रातला किती वर्षांचा असेल? किती तुमचं वय किती होतं जेव्हा तुम्ही आंब्याच्या बागा हे बघायला लागलात
मी सत्त्याण्णव पासून चालू केलं आहे आंब्याच्या बागेमध्ये काम करायला.
आणि अजूनपर्यंतचा अनुभव?
पहिलं देवगडमध्ये काम केलं नऊ वर्ष.
अच्छा,
त्याच्यानंतर चव्हाण शेठ भेटले. चव्हाण शेठ जवळ मी आज जवळजवळ पंचवीस वर्ष काम करतो आहे, आंब्याचंच काम करतो आहे पंचवीस वर्ष.
वा,
त्यामुळे कसं आहे, चव्हाण शेठना सोडून कुठे जायचं म्हटलं तर मला ते शक्य होत नाही.
बरोबर.
चव्हाण शेठ म्हणजे माझा जीव की प्राण, समजलं?
<laughs> बरोबर. चव्हाण शेठ हे ज्यांचं नाव घेत आहेत ते आपली बाग अजूनपर्यंत साधारण इतकी वर्ष झालेले आपली बाग ते बघतात. आणि अहिरभाऊ हे त्यांच्याकडे बरीच वर्ष त्यांच्याबरोबर म्हणू शकतो, त्यांच्याकडे नाही त्यांच्याबरोबर त्यांची साथ देऊन आहेत. आंबा जेवढा आपण सहज कापून खातो ना ते म्हणजे तेवढं सोपं नाही आहे आंब्याची बाग करणं,
तेवढं सोपं नाही. मालवणी म्हण आहे ते, आणली भजी भज्याची पुडी आणि सोडून खाल्ली तसं नाही.
तसं नाही आहे. <laughs> तर अहिरभाऊ म्हणतात की मालवणी म्हण एक आहे की आणली भज्याची पुडी आणि सोडून खाल्ली. हा ही म्हण जेवढी सोपी वाटते ना तेवढं सोपी आंब्याची बाग करणं नाही आहे. अशा क्वालिटीचा आंबा असला ना की बाग बघायलाही मजा येते. आणि फक्त बाहेरून नाही, आतूनही तुम्ही बघा सगळीकडे असे मस्त सुंदर असे आता आंबे आलेले आहेत. हे बघा, हे म्हणजे सगळे आंबे एकाच ठिकाणी सुंदर प्रकारे आले. साधारण आता अरे एक पंधरा दिवसामध्ये काढायला होत आहे, बाग बागेतले आंबे होतील ना थोडे.
हो, नुकसान दाखवा त्यांना.
हे नुकसान बघा, आपल्याला वाटतं ना आता हे जे आंबे आहेत आता हे वाऱ्यामुळे पडले असतील किंवा माकड असतील त्याच्यामुळे पडलेले असतील. आता हे साधारण एक दोन तीन चार इकडे बघू शकता, साधारण एक ते दीड डझन आंबा आहे. आणि अहिरभाऊ साधारण आता मुंबई ए पी एम सीला दीड डझन आंबा जे पोचले त्याचा काय रेट असणार आता?
साधारण कमीत कमी दहा ते बारा हजार रुपये डझन.
अहिरभावांच्या हातात आता दहा ते बारा हजार रुपये आहेत इथे, पण ते काय करू शकत नाही. तो प्रत्येक बिझनेससारखा या बिझनेसमध्येही लॉस आहे.
ह्या कलमाला कुठचाही पहिला आंबा काढलात, कुठचाही पहिला आंबा काढा तुम्ही, हा काढा, हा काढा, हा काढा, कुठचाही आंबा काढू काढायला सुरुवात केली की ॲटोमॅटिक सगळं पूर्ण कलम तयार होतं ॲटोमॅटिक.
बरोबर.
एकदा आंबा काढायचा घळ लावलात की ते कलम पूर्ण रेडी होतं, पंधरा दिवसात फुल तयार.
अच्छा. तर मित्रांनो, आता जी आपण बाग बघितली आपली आणि साधारण आंब्याची काय परिस्थिती आहे, तर त्यामध्ये असं आपण म्हणू शकतो की आंबा साधारण अजून आजपासून एक साधारण दहा ते पंधरा दिवसांमध्ये यायला सुरू होणार आहे. पण सुरुवातीला जो आंबा असतो तो आता मुहूर्त आपण काढणार आणि मुहूर्ताला देवाला नारळ देऊन मगच आपण आंब्याची काढणी सुरू करतो. आंब्याची काढणी सुरू केल्यानंतर पहिला बॅच जो आंब्याचा आहे तो आपण स्वतः नॅचरली पिकवून बघतो. जर तो परफेक्टली पिकला की त्याच्यानंतर आपण आपल्या आंब्याची रिटेल विक्री जी आहे ती सुरू करतो. तर रिटेल विक्री जेव्हा सुरू होणार आहे त्याचा अपडेटही आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एका व्हिडिओद्वारा आपण देणार आहोत. तर ते जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आम्ही गेले पाच ते सहा वर्ष साधारण ऑल ओव्हर इंडिया एक डझनाची फ्रूट क्रेट, एक डझन आंबा हा घरपोच डिलिव्हरी देण्याचा प्रयत्न करत आहोत. बऱ्याच ठिकाणी हे आपण आता इतके वर्ष देत आहोत. कधीतरी फार लांब जर डिस्टन्स असेल तर ते शक्य होत नाही. तर जर ह्या आंब्याच्या सीझनमध्ये तुम्हाला आमचा आंबा तुमच्या घरी घरपोच मागवायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचे डिटेल्स आणखीन काही दिवसानंतर जेव्हा आंबा आपल्या बागेतला तयार होणार आहे रिटेल विक्रीसाठी तेव्हा आपण देणार आहोत. तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आमची बाग आम्ही एक साधारण तुम्हाला दाखवली, आंबा कसा काय तयार होत आहे, देवगड आंबा, हापूस आंबा दाखवला, केसर आंबा जो आम्ही देतो तो तुम्हाला दाखवला. तर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज नारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गझालीवरनं. पुन्हा भेटूया.